हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी भाजी कसली करते दाखवते तुम्हाला. आपल्याकडे हिरवे मूग असतात बघा, हिरवे मूग असतात, तसेच हे असे पिवळे मूग पण असतात. हे बघा, हे पिवळे मूग आहेत, हे खूप चवदार असतात. तर मला ते गावावरून आलेत, तर याची आज मी आमटी करणार आहे भाजी, दाखवते तुम्हाला. खूप चवदार असतात हे मूग. हे बघा, हे अगदी भिजत नाही घातले तरी चालतात. हे थोडेसे भाजून घेऊन शिजत घालायचे. दाखवते तुम्हाला, मी हे थोडे भाजून घेते. कढई ठेवली बघा, भाजून घेते जरा मी. हिरवे मूग पण आपण जर असे भाजून शिजत घातले ना डायरेक्ट कुकरमध्ये, छान शिजतात. हो, हे थोडे भाजून घेते आणि मग आपण कुकरला लावू. हो, भाजून झाली. मूग लावायचेच आहेत, तर मग म्हटलं भात पण लावावा. भात पण लावते दुसऱ्या डब्यात. हो, तांदूळ धुवून घेतलेत मी, आता हे एकत्र घालते. आणि तिसरा डबा पण लावायचा असलं तर मी काय करते दाखवते तुम्हाला. आमच्याकडे बगीरा आहे ना, तर त्या बगीराला माझ्या भात लागतो, त्याचा एक डबा आणि आमचा भात असं, तर तीन एकत्रच लावणार आहे मी. दाखवते तुम्हाला कुकरमध्ये. मुगाचा डबा खाली ठेवला, त्याच्यावर हा भात ठेवते. नवीन कुणी बघत असेल त्यांच्यासाठी सांगते, माझ्याकडे एक जर्मन शेफर्ड आहे मोठं, बगीरा नाव आहे त्याचं. त्याच्यावर आता ही एक डिश ठेवते मी आणि मग हे भाताचं भांडं ठेवते, म्हणजे मग एका वेळी तीन होऊन जातात. आता ठेवते, तीन शिट्ट्या होऊ देते याच्या. हो, याच्या तीन शिट्ट्या होऊ देते, मग दाखवते तुम्हाला. तोपर्यंत कांदा, टोमॅटो वगैरे लसूण काढून घेते. कुकरच्या शिट्ट्या झाल्या बघा, थोडं गार होऊ दिलं. आता उघडते कुकर मी.
हे बघा, हा एक डबा कुकरचा भाताचा, हा बगिराचा भात आहे आमचा. ह्या भांड्यात पण भातच लावला आहे मी. आणि हे मूग दुसऱ्या डब्यात शिजवलेले. हे बघा, छान शिजलेत मूग, दाखवते बघा. हे बघा, चांगले शिजलेत मस्त. करायला घेऊ आता. कांदा चिरून घेतला आहे मी, टोमॅटो कोथिंबीर घेतली. हे बघा, करायला घेते. कढई ठेवली, तेल घातलं, जिरं मोहरी घालते बघा. मोहरी घातली आधी, जिरं घातलं. हा थोडासा चेचलेला लसूण घातलाय, चेचून घातला म्हणजे त्यात छान स्वाद देतो त्याचा. कढीपत्ता घातला, कांदा घातला. कांदा चांगला परतून घेतला आणि मग टोमॅटो घातलं त्यात, कोथिंबीर टोमॅटो घातलं. हा मसाला बघा माझा कांदा लसूण मसाला आहे घरात केलेला, हा एक चमचा घालते. हे थोडंसं काश्मीरी लाल तिखट आहे, रंग येण्यासाठी म्हणून घालतो आपण. थोडीशी हळद घातली, थोडासा गरम मसाला अर्धा चमचा. चांगलं मिक्स करून घेते. मीठ घातलं बघा त्यात. छान असं परतून घेतलं चांगलं. आणि आता हे शिजलेले मूग घालते त्यात. हे बघा किती छान शिजलेत, चांगले परतून घ्यायचे त्यात. हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता थोडीशी त्याला उकळी येऊ देते. शिजलेलंच आहे पण तो मसाला छान त्यात उतरला पाहिजे ना, म्हणून मग थोडं शिजू द्यायचं. अजून थोडंसं पाणी घातलं, थोडीशी अशी लपतपीच करायची. हे बघा, असा इतका रस्सा ठेवला आहे मी. रस्सा खूप चवदार लागतो तो. थोडं उकळू देते आता. हे बघा, झाली आपली भाजी मस्त पिवळ्या मुगाची भाजी. कशी वाटली तुम्हाला ही भाजी कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.